Prakash Ambedkar यांची पत्रकार परिषद पार पडली. यामध्ये त्यांनी अकोल्यातून आपण लोकसभा लढवणार असल्याची घोषणा केली आहे. प्रकाश आंबेडकर यांनी वंचितची पहिली उमेदवार यादी जाहीर केली आहे. प्रकाश आंबेडकरांनी उमेदवारांची नावं सांगितली आहेत. उमेदवारांची घोषणा यावेळी त्यांनी केली आहे. वंचितकडून पहिली उमेदवारांची यादी जाहीर झाली आहे. प्रकाश आंबेडकर यांनी पत्रकार परिषद घेत या संदर्भात माहिती दिली आहे.
दुसऱ्या बाजूस कालची जी बैठक झाली त्या बैठकीमध्ये मी आतापर्यंत आपल्याला जे सांगितलं त्याच्यावरती सुद्धा चर्चा झाली आणि आपण हे पुढे घेऊन गेलो पाहिजे असा निर्णय त्या ठिकाणी झाला. दुसरं, पहिल्या फेजमधले जे उमेदवार आहेत त्यांची नावंही निश्चित करण्यात आलेली आहेत. दुसऱ्या बाजूस कालची जी बैठक झाली त्या बैठकीमध्ये मी आतापर्यंत आपल्याला जे सांगितलं त्याच्यावरती सुद्धा चर्चा झाली आणि आपण हे पुढे घेऊन गेलो पाहिजे असा निर्णय त्या ठिकाणी झाला. दुसरं, पहिल्या फेजमधले जे उमेदवार आहेत त्यांची नावंही निश्चित करण्यात आलेली आहेत.